हॅलो फ्रेंड्स,
हॅलो फ्रेंड्स, कशा दिसतोय आम्ही दोघी? आणि तुम्हाला तर वाटतच असेल की आम्ही एवढ्या तयार का झालोय.
तर आज आमच्या नंदेचा साखरपुडा आहे, त्यासाठी आम्ही तयार झालोय.
आणि आई पप्पा सुद्धा आलेत बघा, स्वीटू सुद्धा तयार आहे. पप्पा आणि उत्कर्ष बसलेत निवांत.
इकडे बघा, उतू हाय कर, उतू तर बघा ना.
हिरो बघा कसा बसला पप्पा जवळ.
उतूची स्टाईल
इकडे भाऊजी बसलेत निवांत आणि आई नाश्ता करतायत, त्यामुळे आई किचन मध्ये.
हा, आम्ही आधीच करून ठेवलं होता, आई पप्पा लगेच आले. मग आता आम्हाला जायचं, आम्ही तयार पण झालोय.
आणि आता आमचं सगळ्यांचं आवरलेलं आहे, तर चला मग आता आम्ही निघतोय. आणि आईचा लुक पण तुम्हाला आता बघायला भेटेल.
हा, काय काय बोल ना. नाही आता शांत.
नाही. हो, तर चला मग तुम्ही सुद्धा आमच्या सोबत. बघा, आई सुद्धा तयार होऊन आल्यात. त्यानंतर इकडे स्वीटूला बघा, तिचे पप्पा सँडल घालतायत, ती बसली बॉटल घेऊन. चला मग आम्ही पण निघतो आता. इकडे भाऊजी आणि तिकडे पप्पा आणि तू बसलेत गाडीत. हिरो बघा आमचा कसा बसलाय गाडीमध्ये. तर चला मग आता आम्ही निघतोय. आम्ही कार्यालयामध्ये पोहोचलो आणि सगळे पाहुणे मंडळी सुद्धा आलेत. आणि स्वीटू बघा ही इकडे, स्वीटू इकडे बघ, स्वीटू हाय कर, हाय कर ना. कोण दिले पैसे? पप्पांनी दिले.
सिटीची मज्जाच आहे.
हो, आणि बघा ना, मेकअप तर सगळं उतरवून टाकला त्यांनी घरी सगळं.
आणि आमचा पण उतरला, कारण की आम्ही किती वेळ सगळ्यात पहिले तर आम्हीच येऊन थांबलो होतो इथे.
हो. आणि सगळे पाहुणे नंतर आलेत, कारण की उशीर झाला तर लांबून नवरदेव येणार होता त्यामुळे आता साखरपुडा, त्यानंतर मस्त आज जेवायला पण असेल.
हम्म त्यामुळे. खूप भारी. हा, माणसीला जेवण सगळ्यात पहिले आवडतं.
आता भूक लागली ना, आता किती वाजत आले?
खरी गोष्ट, कारण की आम्ही सकाळी नाश्ता केलेला आहे आणि आता दुपारचे दीड वाजलाय आणि खूप भूक लागली आहे.
हो, आता एंगेजमेंट होईल आणि त्यानंतर मग जेवायचं.
आणि ती मन
खाणारच आहे मग, खाण्यासाठी नाही तर कशासाठी?
ही खरी गोष्ट आहे.
तर चला मग आता आम्ही एन्जॉय करतोय साखरपुडा. आम्ही आता सगळेजण जेवायला बसलो. तिकडे बघा ताई, भाऊजी, तिकडे आई आणि माझ्या या साईडला आहेत आहो आणि पप्पा. आणि जेवायला काय मेनू येते तर लवकरच कळेल. आता ताट तर आलेलं नाहीये.
आम्हाला खूप भूक लागली आहे.
चिडून खाल्लाय भात नुसता. बघा इकडे हे बसलेत आणि तिकडे पप्पाच्या मांडीवर स्वीटू. उत्कर्षला भूक लागली आहे, त्यामुळे उतू तर जेवतोय आणि स्वीटू तिच्या बाबांकडे. आम्हाला सुद्धा खूप भूक लागली आहे, चला आम्ही सुद्धा जेवतोय. बघा जेवणासाठी वरण भात, मोतीचूरचा लाडू, पुरी, पापड, सोयाबीनची भाजी आणि बटाणा बटाट्याची भाजी. चला तुम्ही सुद्धा या जेवायला.
छान आहे.
खूप छान.
तुम्ही पण या जेवायला.
फ्रेंड्स, काल आम्ही साखरपुड्याहून घरी आलो तर खूप थकलो होतो.
आणि आई पप्पांना पण जायचं होतं. आमच्या पप्पांना काम होतं त्यामुळे ते अर्जंट गेले, रात्रीच गेले. मग आलो घरी, त्यानंतर बसलो उतू सुटू तर बोर झाले खूप, म्हणजे सगळेच बोर झाले होते.
कारण की दिवसभर खूप तिथं थकलो, कारण की साखरपुडा पण खूप लेट लागला नाही का, लेट झाला लेट झालं.
झाला, हा. आणि असा काही कार्यक्रम असला म्हटलं काम नाही केलं तरी माणूस थकून जातो.
थकून जातो नुसतं इकडे जा तिकडे जा त्याच्यामध्ये
गप्पा मारण्यात खूप वेळ जातो आपला. खूप छान वाटलं खूप छान झाला साखरपुडा पण
आता लग्न सुद्धा लवकरच काढतील तर तुम्हाला लग्नाचे सुद्धा व्हिडिओ नक्कीच बघायला येतील हळद तुरी वगैरे असतात ना
हो. हो. हो तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा
व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. Bye bye.